नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे कच्च्या केळ्याची मस्तपैकी छान चविष्ट अशी भाजी करणार आहोत. मागे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये कच्च्या केळीपासून चिप्स बनवून दाखवले होते. त्या रेसिपीला तुम्ही माझ्या खूपच चांगला मला प्रतिसाद दिला. आज तुम्हाला मी कच्च्या केळीपासून भाजी बनवून दाखवणार आहे. अगदी टेस्टी लागते आणि अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होते, काही वेळ लागत नाही. आपण इथे कच्ची केळी घ्यायची आहे. इथे आमच्या इथे ना केळीच्या बागा असल्यामुळे आम्हाला कच्ची केळी अशीच मिळून जाते. हे बघा, किती मस्त छान मोठी केळी आहे. तुम्ही कुठल्याही छोटी मोठी आकाराची घेऊ शकता. इथे मी 5 ते 6 केळी घेतलेल्या आहेत. आता आपण केळी कापून घेऊया. केळी कापण्याच्या पहिले काय करायचं आहे, आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी पहिले हाताला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही पण हाताला तेल लावून घ्या, नंतरच केळी कापा. आणि केळी कापताना कपडे वगैरे सामान्य बघा, असं चीक पडतं ना याचं, ते चीक जर पडलं आपल्या कपड्यांना वगैरे लागलं आणि हात पण काळे होऊ शकतात ना, त्याच्यामुळे तुम्ही सांभाळूनच केळी कापा आणि कपड्यांना बिलकुल हे डाग लागू देऊ नका. आता इथे मी खाली एक पेपर टाकून घेतलं, म्हणजे जर काही असं चीक वगैरे पडलं ना तर खाली पडेल पेपरावरती, खाली पडणार नाही, आपली फरशीसुद्धा खराब होणार नाही. आता आपण याचे पूर्ण असे कापून घेवायचे देठं. याची भाजी उपवासाला खूपच छान लागते. कधी कधी आपल्याला साबुदाणे खावेसे नाही वाटत, तर केळी जर तुमच्याकडे कच्ची केळी असेल तर तुम्ही अशा प्रकारे भाजी नक्की बनवून बघा. आता आपण खालचंसुद्धा असे देठ कापून घ्यायचे आहेत. हे बघा दोन्ही साईडून. आता आपण दोन्ही देठ कापून घेतल्यानंतर मधून फक्त असा एक चिरा पाडायचा, पूर्ण जास्त नाही कापायचा, अगदी वरच्यावर चिरा मारायचा आणि असे साल अगदी सहज निघतं ह्याचं. हे बघा अशा प्रकारे वरच्यावर चिरा पाडून अगदी सहज आपली अख्खीची अख्खी केळी बाहेर येते. अशा प्रकारे आपण पूर्ण केळी सोलून घेऊया. बघा अशा प्रकारे आपल्याला केळी सोलायची आहे. आता मी बाकी सगळ्या केळ्या सोलून घेते. हे बघा अशा प्रकारे सगळे केळे मी असे सोलून घेतलेले आहेत. अगदी व्यवस्थित साल निघतं. आता आपण याला तुम्ही तुमच्या हव्या त्या आकारामध्ये याला कापू शकता. आता मी यांना अशा गोल गोल याच्या चकत्या करते चिप्ससारख्या. थोडा दडच करा, जास्त पातळ पण नका करू, म्हणजे ती शिजल्यावरती ना अख्खीच्या अख्खी राहते फोड आणि खायला पण अतिशय छान लागते. तुम्ही याचे बारीकसुद्धा तुकडे करू शकता, तुम्हाला जसे आवडतील थोडे मोठेही करू शकतात. अशा प्रकारे आपण सगळ्या केळ्यांचे फोडी करून घेऊया.
आणि कच्ची केळी कापताना तुम्ही जर कच्ची केळी सोलली आणि लगेच कापले तर लगेच त्याची भाजी करा. तिला अशी कापून तुम्ही 5-10 मिनटं किंवा 15 मिनटं साईडला ठेवणार तर मग ती केळी काय आहे आपली काळी पडू शकते. त्यामुळे ही प्रोसेस आहे ना आपल्याला लगेच करायची आहे. लगेच साल काढून तिला लगेच कापून आणि लगेच तिला फोडणी द्यायची, म्हणजे आपली केळी ही पांढरी शुभ्र राहते ही. नाही तर मग थोडा वेळ ठेवलं ना मग ती काळी पडते, दिसायला पण चांगली दिसत नाही. हे बघा, आता अशा प्रकारे मी पूर्ण केळी कापून घेतलेली आहे. आता आपण भाजी तयार करूया. आता इथे मी कढई ठेवलेली आहे तापायला. कढई छान तापली, त्याच्यामध्ये आपण टाकूया तेल. इथे मी 2.5 चमचे तेल टाकते. तेल आहे ना थोडं बरं टाकायचं आपल्याला, त्याच्यामुळे ना केळीची भाजी अगदी छान होते, चिकट अशी होत नाही आणि अगदी मोकळी मोकळी आणि छान टेस्टला पण लागते. तिथे मी 2.5 चमचे मोठे तेल टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या केळीच्या हिशोबाने तेल टाकू शकता. आता ते आपलं गरम झालं. आपल्याला एकदम साध्या पद्धतीने मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. काही जास्त वस्तू लागत नाही, अगदी घरातल्या वस्तूपासूनच ही अगदी छान बनते आणि टेस्टी पण लागते. आता इथे मी जिरं टाकणार आहे. साधारण 1 चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की गॅसची फ्लेम थोडीशी लो करायची आपण. आणि तुम्ही याच्यामध्ये आता मिरची सुद्धा टाकू शकता, पण मी मिरची नाही टाकत आहे, मी इथे लाल तिखट टाकते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट किंवा मिरची टाकू शकता. आता आपण इथे मी लाल तिखट टाकते, थोडं तिखट आहे माझ्या, त्याच्यामुळे मी जरा कमी टाकते. थोडंसं झालं नाही की लगेच आपल्याला याच्यामध्ये गॅसची फ्लेम बारीक करून मग चटणी टाकायची, म्हणजे कसं आहे आपली चटणींना जळत नाही. आता आपण आपले केळीचे काप टाकायचे आहे याच्यामध्ये, जे आपण केलेले, आणि याला छान हलवून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. हे बघा, मी व्यवस्थित ह्या भाजीला हलवून घेतलेली आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून हिला फास्ट गॅसवरती ना 1-2 मिनटं होऊ द्यायची आणि परत नंतर झाकण उघडून आपण तिला सारखी हलवत राहायची आहे. तुम्ही जर फास्ट गॅस केला तिला सतत हलवत राहा, नाही तर मग तुम्ही स्लो गॅसवरती पण हिला करू शकता. पण मी आता हिला फास्ट गॅसवर करते. हे बघा, आता परत आपण हिला हलवूया, कारण की आपण गॅसची फ्लेम हाय केलेली आहे ना, तर हिला आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे आपली भाजी लवकर पण होते आणि छान शिजते. जर तुम्हाला काय काम असेल तुम्ही गॅसची फ्लेम स्लो करून ठेवू शकता. आता आपण याच्यात टाकायचं आहे मीठ. आता इथे मी सेंधा नमक टाकत आहे, हे उपवासाला पण चालतं ना, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. इथे मी थोडं बरं टाकायचं, म्हणजे कसं छान असतं. आपली केळी पण जराशी गोड असते ना, कच्ची केळी थोडीशी गोडसर लागते त्याची, तर थोडंसं मीठ तुम्ही बरं टाका. आणि परत आपण हिला एकदा हलवून घेऊया. आणि अजून आपण हिला आता मी गॅसची फ्लेम थोडी मीडियम करेल आणि थोडी हिला होऊ देईल 5-1 मिनटं.
हे बघा, 5 ते 7 मिनटं झालेले आहेत. आपली केळीची भाजी अगदी छान वाफली गेलेली आहे. हे बघा, केळी अशी आपण दाबून बघायची फोड, म्हणजे आपल्याला कळेलच ते दाबल्यावरती की आपली भाजी झालेली आहे की नाही. आता आपण याला व्यवस्थित खालून वरून हलवून घेऊया. हे बघा, आपण तेल भरपूर टाकलेलं ना, तरी पण पूर्ण तेल अगदी सोकून घेतलेलं आहे केळ्यांनी. आता आपण याच्यात टाकायचं आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. इथे मी 2 चमचे मोठे भरून शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. हे बघा, परत आपल्याला हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही स्किपही करू शकता, नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण छान लागतं. नक्की तुम्ही टाकून बघा आणि दिसायला पण छान दिसते आपली केळीची भाजी. त्यानंतर आपण टाकणार आहे आपली चव छान अजून वाढवण्याकरता इथे मी टाकायचं आहे आपल्याला पिठी साखर. इथे मी एक मोठा हा छोटा चमचा भरून अगदी पिठी साखर टाकते आहे. त्याच्यामुळे आपल्या केळीला किंवा केळीच्या भाजीला अगदी छान टेस्ट येते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरातले लहान मुलं तर अगदी आवडीने खातीलच आणि मोठेही खातील. माझ्या मुलीला तर फार आवडते केळीची भाजी, त्यामुळे कच्ची केळी आणली की मी भाजी करतेच, नाही मग चिप्स बनवते. बघा, आता आपली भाजी ही छान रेडी झालेली आहे. तुम्ही ही प्रोसेस म्हणजे पिठी साखर आणि शेंगदाण्याचं कूट टाकण्याची प्रोसेस अगदी आपल्याला केळीची भाजी शिजल्यावरती सगळ्यात शेवटी करायची आहे. पिठी साखर आणि कूट टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं एखाद मिनटं हिला हलवायची आहे आणि लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपली भाजी आता रेडी झालेली आहे. पिठी साखर टाकल्यानंतर आपल्याला झाकून तिला वाफायची नाही, नाही तर मग आपली भाजी कडक होऊ शकते. आता आपण गॅस बंद केला. आता तुम्हाला सर्व करून दाखवते. हे बघा, तयार आहे आपल्या मस्त छान कच्च्या केळीची भाजी. तुम्ही याच्यावरती मस्त लिंबू पिळून अगदी छान याला एन्जॉय करू शकतात. खूप छान टेस्टी लागते. घरातील लहान मुलंही अगदी आवडीने खातील. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.